हॅलो एव्हरीवन, माझं नाव ऐश्वर्या. तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक नवीन जाहिरात, नवीन व्हिडिओसोबत आलेलो आहोत. ह्या जाहिराती ही नोटिफिकेशन जरा वेगळी आहे. ही रिक्रुटमेंटची नसून ही रिझल्टची आहे, ज्याचं की सर्व ॲस्पिरंट वाट बघत असतात. तर आज आप आज रिझल्ट आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील लेखा व लेखा कोषागार या पदासाठी निवडक यादी इथे लागलेली आहे. तुम्ही बघू शकता, इथे कनिष्ठ विषय दिलेला आहे, कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेले उमेदवारांची सुधारित अंतिम गुणवत्ता निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत इथे दिलेली आहे. आजची तारीख देखील इथे तारीख दिलेली आहे. इथे शुद्धपत्रक पण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांचं या संभाजीनगरमध्ये सिलेक्शन झालं आहे त्या विद्यार्थ्यांना अगदी मनापासून शुभेच्छा. आणि ज्यांचं झालं नाही त्यांनी नाराज न होता पुढच्या प्रयत्न पुढच्या प्रयत्न सुरू ठेवा, पुढची वाटचाल सुरू ठेवा आणि एक दिवस यश आपल्याला नक्की मिळणार. अशा प्रकारे ज्यांचं इथे सिलेक्शन झालं आहे त्यांनी बघून घ्या. टोटल चाळीस लोकं आहेत इथे. प्रत्येकाने आपलं नाव चेक करा आणि ज्यांचं नाव या सिलेक्शन लिस्टमध्ये आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you.